त्यावेळेस संक्रांती देवी जी आहे ती काळी साडी तिने परिधान केलेलं, त्यामुळे आपण काळं घालायचं कारण वेळेवरती. आणि ह्याच्यावरती ब्लाऊज कुठलं हे करायचं, हे माझं खूप जुनं, किंवा तुम्हाला ह्याच साडीतलं पॅटर्न शिवायचं म्हणून नवीन साड्या खरेदी करता का, आणि माझ्याकडे काय बोलतो आपण सिंदूर आहे, हे सगळं चालतं. म्हणजे अशा गोष्टी हे घालायचं, ऊद घालायचं, ऊद घालणं बोलतात. आजही मी माझ्याकडे तुम्ही पाहिलं असेल माझ्या माझ्या कामासाठी गेले तर सर कंपल्सरी घरी राहतात, सर कुठे गेले तर मी सुद्धा घरी कंपल्सरी. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज संक्रांती आहे आणि सगळे कामं झालेत, त्यानंतर मी शूटिंग घेते कारण ही जी साडी वेअर केलेली आहे त्याबद्दल मला बोलायचं आहे. ह्यावेळेस संक्रांती देवी जी आहे ती काळी साडी तिने परिधान केलेलं, त्यामुळं आपण काळं घालायला नाही असं सांगा, म्हणजे सगळीकडून सांगण्यात आलं होतं. तर ह्यावेळेस काळी साडी घातलीच नाही, नंतर चालेल, फक्त आज संक्रांतीचं नाही घालायचं, नंतर तुम्ही हळदी कुंकाला घालू शकता. कारण कित्येकांचे मी साड्या शिवून दिलेत, म्हणजे डिझाईन करून दिलेत. ज्या गोष्टी जे मानतात, ज्यांना वाटतं त्यांनी ते हे करायचं. आणि एवढं सगळीकडून ऐकलं तर म्हणजे कशाला आपण काळी साडी घालायची, असंही आमच्यात जास्त करून संक्रांत ही काळी साडी हे खूप नाहीच आहे. ज्या आम्ही भागात राहतो त्या साईडला, त्या साईडला काटापदराच्या साडीला जास्त महत्त्व आहे. मग नंतर मी म्हणजे वेळेवरती काहीतरी कुठली तरी आपण नवीन साडी घालायची का, काय करायची, एक असतं मला एक निमित्त लागत असतं सण किंवा काही असेल तर, कारण मी ज्या माझ्याकडे रेग्युलर साड्या आहेत चांगल्या काटापदराच्या महागातल्या, त्या जरा साड्या घातल्या तर मी जे डिझायनिंग करायचे असतात ड्रेससाठी त्या साड्या मला दाखवणं गरजेचं आहे. तर ही अशीच माझी मैत्रीण आहे, माझी जवळची मैत्रीण आहे वैशाली, तिची ही साडी आहे. ही साडी एकदम स्वस्त पण नाही आणि एकदम महाग पण नाही, पण ही साडी I think दोन हजार दीड हजार ते दोन हजाराच्या आसपासमधली आहे. तिला कुणीतरी गिफ्ट केलं आणि तिने ती साडी काढलीच नाही आणि तिला ती बोलली की दिसायला खूप छान आहे, कॉम्बिनेशन पण खूप छान आहे, पण माझ्याकडे अशा सेम कलरचे आहेत, तू काहीतरी ह्याचं बनव. आणि तिच्यासाठी नको, तिच्या भाचीसाठी हवंय तिला, ती सहावी का सातवीत आहे. साडी देऊन खूप दिवस झालं, मी विचार करते एवढी छान साडी आहे, तिने थोडी तरी वापरली असते तर मी हे झालं असतं, पण तिने वापरलीच नाही. मी इव्हन I think तुम्हाला दाखवते, ह्याला बिडिंग सुद्धा केलेलं नाही कारण वेळेवरती. आणि ह्याच्यावरती ब्लाऊज कुठलं हे करायचं, हे माझं खूप जुनं ब्लाऊज आहे, नाही म्हणलं तरी दहा वर्षाखालचं ब्लाऊज असेल, पण परफेक्ट हे मॅचिंग झालं, म्हणजे चालेल आपण घालून तर बघूया. तर ह्याला वर्क आहे असं जवळून दाखवते तुम्हाला, आणि वर्कला फिनिशिंग जे आहे ना खूप छान आहे. आणि हा कलर क्रीम कलरमध्ये येतो, हे मरून आहे, हे गोल्डन वर्क आहे. आणि ह्याची बॉर्डर बघा, बॉर्डर जी आहे ना डार्क चॉकलेटीमध्ये येतं, आणि त्याच्यावरचं जे हे आहे सिल्वर, हा सिल्वर वाटतो, हां, सिल्वर आहे आणि त्याच्यावरती जी डिझाईन आहे ना त्याची फिनिशिंग खूप छान. आणि मेन आहे ह्याचा पदर, हे तुम्ही पदर पाहू शकता. हे बघा पदर बघा तुम्ही, भरगच्च असा भरलेला पदर आहे जो खूप छान दिसतो. म्हणजे काहीतरी पॅटर्न करून. आणि हा इकडून हा प्लेन आहे, रनिंग ब्लाऊज आहे, ह्याच्यामध्ये ब्लाऊज काढलं नाही त्यामुळे मिऱ्या खूप आलेत. आणि हा इथून असा हाफ वर्क आहे आणि इकडून हा फुल वर्क आहे. हा अंगाला असं चोपून चापून बसतो, हलका आहे वजनाला आणि खूप सुंदर गेटअप दिसते. मी जे ज्यांच्याकडे हळदी कुंकाला गेले होते त्यांनी सगळ्यांनी सांगितले की साडी खरंच खूप छान दिसते. तर आणि ब्लाऊज पण परफेक्ट मॅचिंग झालाय, सिम्पलच हे केलंय. आणि एक छोटंसं मंगळसूत्र, त्यावेळेस थोड्याशा मॅचिंग बांगड्या कानातलं, काही हे केलं नाहीये कारण आजही कामाचा तेवढा हे होता, म्हणजे कामाची ऑर्डर जी होती ती ते तितकीच होती, त्यामुळे इतकी काही जास्त तयारी केलेली नाहीये. तर मी तुम्हाला हे फिरून दाखवते, हे मागून पदर ते. आणि माझा ब्लाऊज तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की खूप जुना आहे पण छान बसतो. आधी असेच प्लेन ब्लाऊज आण आणि कुठल्याही साडीवरती प्लेन ब्लाऊज असेल ना गेटअप खूप सुंदर येतो. एक तर दिसायला खूप सुंदर आहे, कॉम्बिनेशन खूप छान आहे. कुणीतरी प्रेमाने आपल्याला साडी दिलेली असते, ती साडी आपल्याला वापरण्यात आली नाही तर पण आपण ड्रेस अगर शिवलो तर तेही म्हणजे त्यांनाही वाटेल उलटा ड्रेस जास्त वापरतात. तर तुमच्याकडे कुठल्या अशा साड्या असतील, तुम्ही असं करता का तेही सांगा, किंवा तुम्हाला ह्याच साडीतलं पॅटर्न शिवायचं आहे म्हणून नवीन साड्या खरेदी करता का? आणि माझ्याकडे जितके काही ऑर्डर असतात ना त्यांना पॅटर्न आवडला ना, मॅडम ही साडी आमच्याकडे नाही, आम्ही विकत घेऊ का, विकत घेऊन सुद्धा बनवून घेतात. कारण काठ हवं असेल, एम्ब्रॉयडरी हवी असेल त्या पॅटर्नमध्ये तसं त्या साडीच्याच पॅटर्नमध्ये ते ड्रेस बनवू शकतो. नाहीतर मी आपण कपडा परत लेस हे घेतलं, कपडा लेस ते घेत घेऊन केलं तर ते महागात बसतं. आणि हे काठ ह्याला इतकं उठून दिसतंय कॉम्बिनेशनमध्ये. तर ह्याचं मी काय शिवणार आहे मी तुम्हाला सांगते, दरवेळेस तुम्ही सुचवा सांगते, तुम्ही सुचवा. मग एक परकर पोलकं शिवायचं आहे, ह्याचा मी वरचा पोलका शिवेन म्हणजे ब्लाऊज, आणि ह्याचा मी परकर शिवणार आहे हा बेसचा, म्हणजे ही वर्क असेल. हा जो प्लेन आहे ना त्याचं काहीतरी असं शिवायचं माझं चाललंय, कारण हे साबित आहे म्हणजे लहान असणार ती आणि कपडा विथ ब्लाऊज आहे त्यामुळं बसेल काहीतरी. एक पॅटर्न विचार करते, बघूया तुम्ही सुचवा. एक परकर पोलकं तर कंपल्सरी आहे कारण त्याने तेच सांगितलेलं आहे आणि खूप छान दिसेल असं परकर पोलकं. सरांना विचारते कसं दिसेल हा कॉम्बिनेशन, हा हा ब्लाऊज आणि हा परकर केला तर उठून दिसतो असं कॉम्बिनेशनमध्ये तर चालेल.
हं, खूप चांगला आहे.
संक्रांतीला हळदी कुंकाला गेले होते, मंदिरात गेले होते, ते क्लिप मी थोडेसे ह्याच्यामध्ये ॲड करते. तर अशा पद्धतीने आज माझी संक्रांत झाली आणि तुमची संक्रांत कशी साजरी केली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. रेशमाकडे गेले होते मी हळदी कुंकाला आणि खूप छान डेकोरेशन केलं होतं. आणि गेल्या वर्षी गेले होते तेव्हाही तिथलं मी शूट घेतलं होतं, तर तिने मला सांगितलं की आवर्जून तुम्ही ह्या डेकोरेशनचं शूट घ्या, तुम्ही खूप छान पद्धतीने घेता. पूर्ण डेकोरेशनचं शूट घेतलं आणि हळदी कुंकू देते, कारण मी उशिरा गेले होते, जाईपर्यंत सगळ्या येऊन गेल्या होत्या, बऱ्याच जणी येऊन गेल्या होत्या. आणि मस्तपैकी तिने हळदी कुंकवाला वस्तू दिले, ते मी पुढे तुम्हाला दाखवेन. आणि आज तर ते तिळगुळ इथं पूर्ण सजावट केली होती, ते तुम्हाला दिसते. खूप छान सजावट केली होती आणि जे आपण सुगड पुसतो ते ओटीला देतात आणि त्यानंतर फुलं सगळे सजावट आणि बाहेर रांगोळी काढून ह्या रांगोळीला तुम्ही पहा किती सुंदर तिने कलर कॉम्बिनेशन केलं आहे. इथं हळदी कुंकू झालं, त्यानंतर मी मंदिरात गेले, मंदिरात दर्शन घेतलं आणि तिथून मी निघाले बाहेर, म्हणजे कॉलनीच्या बाहेर. हळदी कुंकासाठी दोन तीन ठिकाणी आमंत्रण होतं तर त्यांच्याकडे जायचं होतं आणि अंधार झाला आहे असं तुम्हाला दिसत असेल तर वाजलेत बरोबर पावणे नऊ. सगळं आवरून जाता जाता उशीर झाला आणि हे समोर तुम्हाला दिसतं ह्यावेळेस इतकी गर्दी असते कितीही उशिरा गेलं तरी आणि लाईट दिसतात, झगमगाट दिसतोय पूर्ण. आणि मी खास करून अगर घाईत असेल तर बाय रोडच जाते, पण आज निवांत अशी मी कारने गेले. तर हळदी कुंकाला एका ठिकाणी कंगवा दिला आहे, परत पॅराशूटची तेलाची जी खोबऱ्याची बॉटल असते ते, आणि काय टिकली आहे, नेलपेंट आहे, सिंदूर आहे, अशा वापरणाऱ्याच वस्तू दिलेत. भांडे कोणी नाही दिलं, पण हे बरं पडतं. आपण क्रीम ते थोडंसं दे द्यायला कोण कसलं वापरतं कोण क कसलं वापरतं ते अंदाज नाही, पण खोबरं तेल आहे किंवा कंगवा आहे किंवा परत काय बोलतो आपण सिंदूर आहे, हे सगळं चालतं. म्हणजे अशा गोष्टी कोण विचार करून दिला ना वापरण्यात येतात. आणि ही धूप आहे, धूपचे जे कप आहेत ते मी तुम्हाला ओपन करून दाखवते. मला काय तिथं एकाच ठिकाणी मी थोडंसं शूट घेतलं होतं रेशमाकडे, तिथं छोटी होती म्हणून, बाकी ठिकाणी इतकी माझी धावपळ होती. कारण आज पण मी नऊवारी एक साडी आणि एक ब्लाऊ दोन ब्लाऊज आणि एक मला वाटतं छोटा फ्रॉक असे चार शिवलेत. म्हणजे दोन ब्लाऊज, एक नऊवारी आणि एक छोटा फ्रॉक, म्हणजे चार तरी पॅटर्न झाले. तुम्ही बोलतील की सणाच्या दिवशी पण तुम्ही शिवता का, तर सणातच जास्त लोड असतो आहे कामाचा. हे कसं ओपन करायचं आहे मला वाटतं हे ह्या बाजूने पण हे सगळंच काढावं लागेल. थांबा बघूया आपण कसं ओपन करायचं ते. ह्याला असं स्टिकर लावलेलं आहे, मला वाटलं असं ओपन केले हे असं बॉक्स केले की निघेल, पण हे काहीतरी वेगळंच आहे. पण खूप छान असं ह्याचा सुगंध दरवळतो फक्त ओपन केलं तरी. पण हे वापरायचं तर ह्याच्यात पॅक कसं करायचं तो मला एक प्रश्नच पडला आहे. कारण काढणार हे चुकीच्या पद्धतीने ओपन करायला लागले की काय, हे असं नाही दिसतंय. कारण पॅक व्यवस्थित पाहिजे, म्हणजे तुम्ही उघडले की ते बॉक्स यायला पाहिजे. काय हे असं झालं आहे माझं, थांबा जरा, मी हे आधी सगळं तुम्हाला ओपन करून दाखवते.
सणातच आमचा सीझन असतो आणि त्यावेळेस सगळंच करायचं असतं. घरचं पण करायचं, परत बाहेरचे कार्यक्रम पण अटेंड करायचे, सणवार पण करायचे, तारेवरची कसरत असते. पण ठीक आहे, जॉब करणाऱ्यांचं नऊ ते पाच बरं असं असं वाटतं, पण त्यांना आमचं बरं वाटत असेल, घरात लक्ष देतात, काम करतात, असं सगळं काही असू दे, पण थोडंसं हे होतं आहे कधी कधी कामाचं ताळमेळ बसवताना, पण बिझी असणं पण खूप गरजेचं आहे मला वाटतं आत्ताच्या ह्याच्यामध्ये. हे ह्याच्यावरती ह्याचे किती आहेत, तीन, थांबा, पाच, दहा, बारा, एक डझन, एक डझन आहेत. आणि इतकं छान सुगंध हे होतं, असं घ्यायचं आणि लावायचं. अलीकडे हे खूप असं हे होतं. आणि आम्ही लहान होतो तेव्हा पितळाचं हे असायचं, त्याच्यामध्ये काय घालायचं, काय बोलतो आपण, कोळसा जो पेटलेला असतो चुलीमधला, आणि त्याच्यावरती ते हे घालायचं, ऊद घालायचं, ऊद घालणं बोलतात. आजही मी माझ्याकडे तुम्ही पाहिलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये, असं छोटासा एक हे आहे अशा ह्याच्यामध्ये मी त्याच्यात ते ऊद आणि थोडंसं काय ते कोळशाचं हे तो भाग ठेवलेला असतो, ऊद आणि कापूर, आणि कापूरसोबत ऊद पेटतं आणि मी ते पूर्ण घरभर त्याची आरती करते. म्हणजे संध्याकाळी फिरवते आरती म्हणलं तर दिवा लावलं की सकाळी करू न करू, पण संध्याकाळी दिवा लावल्यावर कंपल्सरी देवापुढे दिवा लावतो, तुळशीपुढे दिवा लावतो, दरवाजात दिवा लावायचा, त्यानंतर ते कापूर आणि ऊद फिरवायचं. बोलतात कोपऱ्या कोपऱ्यातलं सगळे जे काही आहे ना निगेटिव्ह, जे काही आपल्या घरी एनर्जी आहे, निगेटिव्ह पॉझिटिव्ह असं बोलतो आपण, पॉझिटिव्ह एनर्जी खूप येते ते की म्हणजे धूप तुम्ही फिरवलं तर, आणि निगेटिव्ह जे काही आहे आपल्या घरातलं सगळं निघून जातं. पण खरंच खूप प्रसन्न वाटतं. पॉझिटिव्ह निगेटिव्ह हे जे आपण बोलतो तर हे शास्त्रामध्ये आहेच, तर ते नेमका चुकलेला नसतो. त्यामुळे ह्या गोष्टी पण आपण लक्ष देऊन थोडं केलं तर घरात थोडं, आणि त्या ह्याच्याने ना एक तुम्ही पाहिलं असेल सणवार आलं किंवा कुठलेही देवाचे काय कार्य करायचं असेल ना, आपण घर पूर्ण स्वच्छ करतो, कारण ते नेम आहे आपला. भले ते देवाचं करायचं आहे किंवा भीतीपोटी कसं काय ना करतं, त्यामुळे घर स्वच्छ होतं. संध्याकाळी पण आपण दिवा लावताना स्वच्छ हातपाय तोंड धुवायचं, त्यानंतर बस म्हणजे आमच्या तिबती लावायचं, मग उदबत्ती दिवा लावल्यानंतर तो कापूर आणि हे ऊद जे आहे पूर्ण घरभर ते धूप फिरवायचं. हे आम्ही लहानपणापासून बघितलं, आजी करायची नेहमी, आता आम्हाला कळतं. नाहीतर आपण आहे तिथंच तसाच पसारा ठेवणार आणि तसंच म्हणजे एक कंटाळा किंवा एक आळशीपणा कधी कधी येतो, तो माझ्यातही येतो. आणि त्यात आपण एकटेच असतो, म्हणजे मुलं आणि नवरा बायको, आपल्यापेक्षा मोठे कोणच नाहीत, आपल्याला विचारणार ओरडणार कोण आहे, कोणच नाही आहे, भीतीच नाही आहे. म्हणजे आपणाला आपणाला आपलं घर स्वच्छ ठेवायचं असतं म्हणून केलं. पण जॉईंट फॅमिली असेल, सासू सासरे दीर जावा असे सगळे असतील ना, तर आपल्या आपल्या हिस्स्याचं काम करणं आणि एक मोठे घरी असले की त्या गोष्टी वेळेवर होणं हेही तितकंच प म्हणजे होतं आणि हे प चांगलं आहे. पण आता नाही येत आपल्यासोबत, कारण आपण जॉबसाठी आपलं गाव सोडून आलो आहे. आता आमच्या सासूबाईला किती सांगितलं तर त्या येत नाही, त्यांना करमतच नाही. एकतर भाषा पण कन्नड आहे, गावाकडे मोकळ्या हवेत राहायचं त्यांना आणि ते ठणठणीत असतात, एकदम ठणठणीत आहेत. माझे आई बाबा राहू दे किंवा माझी सासू किंवा चुलत ते काका काकू ते असे मस्त फिरतात, त्यांचं त्यांचं एन्जॉय करतात, वाटतं आपणाला. पण मला वाटतं जॉईंट फॅमिलीमध्ये जितका सपोर्ट आणि जितकं तुम्ही पुढे जाऊ शकता ना, तर न्यू म्हणजे आपण न्यूक्लिअर जे फॅमिली बोलतो ना त्याच्यात होत नाही. कारण मी माझंच उदाहरण देते ना, आज अगर घरी कोणी राहिलं असतं तर ह्याच्यापेक्षा मी दहा पटीने काम जास्त केलं असतं, कारण घरचं मला टेन्शन राहिलं नसतं. करून एकदा गेल्यानंतर कोणीतरी आत्ता नसतं. अगर मी सकाळी मीटिंगला कुठं गेले तर मी क-, माझी छोटी यायची आधी मी कुठल्याही परिस्थितीत घरी यायचा प्रयत्न करते, किंवा संध्याकाळी जातानासुद्धा विचार करावा लागतो की स्वयंपाक केलं, हे केलं, ते केलं. म्हणून एकतर माझ्या कामासाठी गेले तर सर कंपल्सरी घरी राहतात, सर कुठे गेले तर मी सुद्धा घरी कंपल्सरी राहते, कारण हे गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. मुलांना एकट्यांना सोडणं असं मी म्हणत नाही की त्यांच्याच मागे, आपण घरी असतो त्यांच्या, मी काय तिच्या मागे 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 कधीच नसते, पण आपण सोबत घरी राहणं खूप गरजेचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मिस करतो. सहज विषय निघाला तर बोलणं झालं, ते हे एक बरं पडतं मला की जसं की आता तुम्ही सगळे माझे फॅमिली समोरच आहेत यूट्यूबचे, आणि मी मस्त तुमच्याशी गप्पा मा-, मारते. असं ते हे बघा, हे असं ओपन करायचं आहे, हे आता मला कळलं. आता मी परत ह्याला हे लावले तर हे असं करायचं ओपन आणि हे बंद करायचं, आणि हे इकडं जे आहे हे, हे यात असं पॅक करायचं, म्हणजे तो बसतो. मी म्हणले तेच म्हणले का आहे, तर खूप छान दिलं, हे रेशमाने दिलं आहे. तर रेशमा पण आज मला म्हणत होती खूप बिझी झाले तुम्ही, एकदा तिच्यासोबत मी चर्चा करते, त्याचा व्हिडिओ बनवणार आहे, कारण मला ती खूप म्हणजे माझी शेजारी होती आणि ती खूप ओळखते, मी कशी राहायची काय राहायची त्याच्यावरून तिचा विषय चालला होता. तर तोही मला पॉईंट सुचला की आपण हे करू शकतो. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.